रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला, तुम्ही आपलं इंट्रोडक्शन करून द्या, तुम्ही काय काय प्ले करताय मुक्ताई या सिनेमामध्ये.
चालेल.
मी साहिल धर्माधिकारी, मी नाथ महाराजांची भूमिका साकारतोय.
माझं नाव अभिर गोरे, मी सोपान काकांची भूमिका सादर करतो.
रामकृष्ण हरी. माझं नाव इश्मिता जोशी आणि मी या चित्रपटात संत मुक्ताबाई यांची भूमिका साकारत आहे.
रामकृष्ण हरी. मी मानस सचिन बेडेकर. मी ह्या चित्रपटात बालज्ञानेश्वरांची भूमिका साकारतोय.
आपण तुझ्यापासूनच सुरुवात करूया. ज्ञानाची भूमिका चॅलेंजिंग रोल आहे, तर त्याच्यासाठी तू काय म्हणजे असा अभ्यास केलेला आहे?
अभ्यास म्हणजे स्पष्ट उच्चार, चालण्याची पद्धत, वागणूक, आपण ज्याला इंग्रजीत बॉडी लँग्वेज म्हणतो, ती कशी असली पाहिजे, मग भाव कसे चेहऱ्यावर आणायचे, आपल्या वाक्यांमध्ये भाव कसे ओतायचे, हा सगळा अभ्यास केला.
मुक्ताईला विचारूया सेम क्वेश्चन. काय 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 केलं तू, काय अभ्यास केला होतास या रोलसाठी?
आमचं काही दिवस आधी स्क्रिप्ट रीडिंग वगैरे घेतलं गेलं. त्याच्यात मला म्हणजे चित्रपटात 2 ओव्या आहेत, तर त्या ओव्या मी कुठच्या शब्दांवरती जोर देऊन म्हटल्या गेल्या पाहिजेत किंवा कुठचे शब्द माझे जास्ती शुद्ध पाहिजे त्याचं मी काय म्हणतो प्रशिक्षण घेतलं.
सोपानदेवांची भूमिका करताना मला असं वाटलं की माझ्या दोन मोठ्या भावांना मी किती छान त्यांचा आदर द्यायला पाहिजे किंवा त्यांच्याशी कसं वागलं पाहिजे किंवा माझी लहान बहीण मुक्ता तिच्याशी मी कसं वागलं पाहिजे, हे मला सगळं दिग्पाल दादांनी सांगितलं आणि मी त्याच्यावरती तयारी केली आणि त्यामुळे.
या चारी भावंडांची भूमिका फार विलक्षण आहे. म्हणजे निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपानदेव आणि मुक्ताई हे चारही फार दिव्य भावंड आहेत. त्याच्यामुळे यांची भूमिका सादर करणं फार अवघड आहे. कारण काय आहे की यांच्या भूमिकेमध्ये स्पष्ट उपचार हवे, बॉडी लँग्वेज नीट हवी, त्यानंतर तुमचं जे काही गाणं आहे, आवाज आहे तो पण मधुर, आता माझा आवाज मधुर नाही आहे पण तो पण मधुर हवा. त्यानंतर तुम्हाला माहिती पण हवी. म्हणजे यांची भूमिका करण्याकरता मी नाथ महाराजांची भूमिका करतो आहे, त्याकरता मी ज्ञानेश्वरी वाचली होती. ज्ञानेश्वरीतनं माऊली जे काही आपल्या गुरुबद्दल सांगतायत त्यातनं जे मला कळलं त्याप्रमाणे मी करायचा प्रयत्न केला आणि अर्थातच दिग्पाल दादा मदतीला होताच आमच्या, तर याप्रमाणे भूमिका झालेली आहे.
आता मुक्ताईला प्रश्न विचारूया आपण. मुक्ताई सांग, शाळेत आपल्याला संत वाङ्मय किंवा संतांबद्दल शिकवलं जातं का, आणि ते शिकवण्यासाठी काय केलं पाहिजे आपण?
एवढं नाही सांगत, पण ह्या चित्रपटाच्या माध्यमाने आमच्या शाळेतल्या बऱ्याच मुलांना या संतांची ही थोर कथा समजणार आहे. कारण माझ्या बऱ्याच मित्रमैत्रिणी मला म्हणतायत की कधी येणार आहे तुझा चित्रपट, तर आम्हाला बघायचा आहे तो. तर ह्या चित्रपटाच्या माध्यमातून सगळ्या मुलांमध्ये ती जागरूकता निर्माण होणार आहे. त्याच्यामुळे शाळेतही आमचा हा इतिहास येईल याची मला खात्री आहे.
मला बोलायला आवडेल. आणि म्हणून हा चित्रपट सगळ्यांनी चित्रपटगृहात आपल्या पाल्यांना घेऊन 18 तारखेला आणि त्यापुढे बघावा, कारण नुसतं वाचन करून संतांबद्दल खूप खोल जाऊन नाही कळणार. असे चित्रपट बघून किंवा ज्ञानेश्वरी वाचून हे करूनच आपल्याला त्यांच्याबद्दल अजून कळेल.
तू तुझ्या मित्रांना, तुझ्या पालकांना, तुझ्या टीचर्सना काय सांगशील या चित्रपटात? पालकांना काय सांगशील किंवा तुझ्या मित्रमैत्रिणींना, टीचर्सना काय सांगशील या चित्रपटात?
आवर्जून हा चित्रपट जाऊन बघावा, कारण हा म्हणाला तसं आपल्या महाराष्ट्रातील या संतांबद्दल आपल्याला खूप खूप माहिती मिळेल ह्या चित्रपटातून. आणि 12 संत समाधीच्या वेळी उपस्थित होते. आपण आत्ता बघितलीसुद्धा याची झलक. तर त्याबद्दल आपण जितकं खोल मनाने जाणून घेऊ तितकं आपल्याला त्याची माहिती जास्ती मिळेल आणि आपल्याला जाणीव असेल की आपल्या महाराष्ट्रात काय काय प्रकारचे थोर संत होऊन गेले आणि त्यांचा आदर आपण नेहमीच आपल्या मनात राखून ठेवू.
खूप खूप धन्यवाद तुमचे सगळ्यांचे. Thank you very much and all the best.
Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.